नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Dry fruits barfi व ड्रायफ्रूट्सचे लाडू ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी काजू घेतले आहेत शंभर ग्रॅम, बदाम घेतले आहेत शंभर ग्रॅम, अक्रोड घेतले आहेत शंभर ग्रॅम, सूर्यफुलाच्या बिया घेतल्या आहेत शंभर ग्रॅम, भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत शंभर ग्रॅम, खजूर घेतले आहेत तीनशे ग्रॅम, खसखस घेतली आहे पन्नास ग्रॅम, पिस्ता पन्नास ग्रॅम, एक चमचा वेलची. हे सगळे ड्रायफ्रुट्स मी त्या ड्रायफ्रुट्सचे तुकडे केलेले आहेत असे बारीक. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता सगळे ड्रायफ्रुट्स भाजून घेऊ. प्रथम आपण बदाम घालून घेऊ, मग काजू, अक्रोड, हे असं भाजून घ्यायचं एक ते दोन मिनिटं. आता आपण ह्याच्यामध्ये पिस्ता घालून घेऊ, मग भोपळ्याच्या बिया, मग सूर्यफुलाच्या बिया, हे एक ते दोन मिनिटं परतवून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये खसखस घालून घेऊ, परत परतवून घेऊ. ह्याच्यामध्ये आपण आता एक चमचा तूप घालू, परत हे परतवून घेऊ. हे मीडियम फ्लेमवरच परतवून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता हे एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊ. हे मी खजुरातल्या बिया काढून असे खजूर बारीक केलेले आहेत. आपण आता हे खजूर मेल्ट करून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण आता दोन चमचे तूप घालून घेऊ. तूप आपलं गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये खजूर घालून घेऊ. हे आपल्याला खजूर मेल्ट करायचे आहेत.
आपला खजूर मेल्ट झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता ड्रायफ्रुट्स घालून घेऊ. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. हे आता आपल्याला मिक्स करायचं आहे. हे गरम असल्यावरच तुम्ही मिक्स करू शकता. आपण आता ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेऊ, मग मिक्स करून घेऊ. आपलं ड्रायफ्रुट्स बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. या मिश्रणाच्या तुम्ही लाडू पण करू शकता किंवा वड्या पण करू शकता. मी ह्याच्या ह्या मिश्रणाच्या वड्या तयार करणार आहे. इकडे मी जर्मनचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर ठेवला आहे. आता आपण हे मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घेऊ. असं सेट करून घ्यायचं. मग दहा मिनिटांनी हे त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे ह्याच्या. ह्याला अंबानी लाडू पण बोलतात आणि अंबानी बर्फी पण बनतात. घरी तुम्ही नक्की ट्राय करा, हेल्दी रेसिपी आहे. आपली ड्रायफ्रुट्स बर्फी तयार झालेली आहे. आपण आता ह्याच्या वड्या पाडून घेऊ. माझी ही पौष्टिक ड्रायफ्रुट्स बर्फी लाडू रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.